नमस्कार, मी जेवण चव्हाण, सातबारा न्यूज आणि अपडेटमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज माघवारी, माघवारी निमित्त आज पांडुरंग विठ्ठलाच्या भक्तांचा हा समूह येथे पंढरपूरमध्ये दाखल झालेला आहे. अत्यंत प्रचंड अशी गर्दी आज पंढरपूरमध्ये झालेली आहे. चार महत्त्वाच्या वाऱ्यांपैकी एक महत्त्वाची वारी म्हणजे माघवारी. त्या वारीनिमित्त आज पंढरपूरमध्ये भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. परंतु प्रशासनाचा आणि इथल्या पुढाऱ्यांचा भ्रष्ट आणि भ्रष्टाचारांचा कारभार हा अत्यंत दुःखद आहे. कारण तर भाविकांना चालत जाण्यासुद्धा मोठे अडचण निर्माण झालेली दिसून येत आहे आपल्याला. ही वारी, ह्या वारीसाठी लाखो रुपये, कोट्यवधी रुपये निधी उपलब्ध असताना सुद्धा किती भाविकांचे हाल होतात हे तुम्ही चालू व्हिडिओमध्ये बघू शकता. तसेच वाहनांच्या लांबच लांब लांब रांगा दिसून आलेल्या आहेत. खरंच प्रशासन असेल किंवा पुढारी असेल यांना कोणत्याही प्रकारची काळजी दिसून आलेली नाही. अत्यंत निंदनीय अशी ढिसाळ कारभार या प्रशासनाचा दिसून आलेला आहे. 10-10 मिनटं, 10-10 मिनटं एक फूटसुद्धा वाहन पुढं गेलेलं दिसून आलेलं नाही. खरंच ही निंदनीय बाब आहे. अशा पवित्र वारींमध्ये असा ढिसाळ कारभार करणारा प्रत्येक वेळेस तर घडूनच येत असतो. अधिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.